इसवी सन सोळाशे एकोणनव्वद हा आपल्या भारतामधला काळा दिवस. विशेष करून मराठा समाज, महाराष्ट्रामधील प्रत्येक व्यक्तीसाठी हा काळा दिवस होता. कारण याच दिवशी औरंगजेब, जो मुघल सल्तनतचा बादशाह होता, यांना आपल्या लाडक्या छत्रपती संभाजी महाराज यांना कैद केले. चाळीस दिवस अत्याचार करून त्यांनी त्यांची क्रूर आणि अतिशय अमानुषपणे हत्या केली. चाळीस दिवस अतिशय भयंकर अत्याचार, त्यांचे डोळे काढले, जीभ काढली, अंगावर न मीठ चोळून अतिशय क्रूरपणे आपल्या लाडक्या संभाजी महाराजांची हत्या. त्यानंतर मुघल सैन्यानं रायगडाला वेढा घातला आणि त्यामध्ये महाराणी येसुबाई आणि त्यांचे पुत्र शाहू हे त्यांच्या कैदेत सापडले आणि त्यानंतर औरंगने त्यांना त्यांच्या कैदमध्ये घेतलं. औरंगाबादच्या औरंगजेबच्या कैदेमध्ये असताना महाराणी येसुबाई व त्यांचे पुत्र शहाजी यांच्यासोबत काय घडले हा इतिहास आपल्या सर्वांनाच माहिती आहे. परंतु त्यांची मुलगी भवानीबाई हिचे पुढे काय झाले याच्याबद्दल फारशी माहिती आपल्याला मिळत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भवानीबाई साहेब यांचं पुढं काय झालं, महाराजांच्या मृत्यूनंतर येसुबाई आणि त्यांच्या भावाच्या अटकेनंतर काय झालं, त्याचा संपूर्ण इतिहास आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. चार सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी इलाजी शिर्के यांच्या शृंगारपूर येथील वाड्यामध्ये भवानीबाई यांचा जन्म झाला. संभाजी महाराज आणि येसुबाई यांना कन्यारत्न प्राप्त झाले. राजदरबारामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण होतं. भवानीबाई ह्या छत्रपती शिवाजी महाराज व सईबाई राणी सरकार ह्यांची नात, तर छत्रपती संभाजी महाराज व येसुबाई यांची कन्या. पुढे भवानीबाई यांचे लग्न शंकराजी महाडिक यांच्यासोबत झाले. महाडिक आणि भोसले यांचे संबंध शहाजी राजांपासूनच चांगले होते. महाडिक यांचं मूळ आडनाव सपकाळ होतं, परंतु महाड इथली वतनदारी मिळाल्यामुळं त्यांचं आडनाव सपकाळवरून महाडिक असं झालेलं आहे. शंकराजी महाडिक यांच्या आजोबांनी शहाजी राजे यांच्या स्वराज्याच्या कामगारात अतिशय मोलाची अशी कामगिरी पार पाडली होती आणि त्यावेळेसपासूनच भोसले घराण्याचे आणि महाडिक घराण्याचे मैत्रीपूर्ण संबंध असे होते. रसोजी महाडिक यांना सात मुली होत्या. त्याच्यातील हर्षराजी महाडिक यांना छत्रपती शिवरायांनी आपली मुलगी अंबिकाबाई हिला देऊन महाडिकांशी सोयरपण जोडलेलं होतं. ज्याप्रमाणे राजे निंबाळकर, जाधव, त्यानंतर शिर्के यांचे भोसले घराण्याशी संबंध आले, त्याच पद्धतीने महाडिक यांचे सुद्धा भोसले घराण्याशी सोयरी सोयरपणाचे संबंध आले. सोळाशे एकोणनव्वदमध्ये जेव्हा संभाजी महाराज यांचा मृत्यू झाला तेव्हा येसुबाई आणि त्यांचे पुत्र शहाजी हे मोगलांच्या ताब्यात सापडले होते. शंकराजी महाडिक यांनी त्यांना सोडवण्याचे अतोखात प्रयत्न केले, परंतु त्यांना काही त्याच्यामध्ये यश आलं नाही. मोगलांच्या तावडीमध्ये रायगड सापडला होता आणि औरंगजेब मराठी साम्राज्य घशात घालण्याच्याच याच्यात बसलेला होता. अशा कठीण परिस्थितीत सरसे सेनापती हरजीराजे महाडिक आणि शंकराजी महाडिक यांनी जिंजी परिसर स्वराज्यामध्ये ठेवण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यावेळेस शाहू महाराज यांनी आपले थोरले मेहुणे शंकराजी महाडिक यांना चार हजार सनद देऊन आपली थोरली भगिनी भवानीबाई हिला चोवीस गावांची सनद दिली होती. तर बहात्तर वाड्यांची सनद तसेच पाचही वतनांची सनद त्यांच्या नावे करून दिली होती. शाहू महाराज यांचे आपल्या थोरल्या भगिनी भवानीबाई यांच्यावर अतिशय प्रेम होते. सनदीप्रमाणे भवानी भवानीबाई ह्या वराळ्याला आल्या. भवानीबाई ह्या आपल्या वडिलांसारख्याच अतिशय धाडशी आणि हुशार होत्या. सनद भे सनदीमुळे तेव्हा जेव्हा त्या वराळ्याला आल्या त्यांच्या नवऱ्यासोबत म्हणजे शंकराजी महाडिक यांच्यासोबत जेव्हा त्या वराळ्याला आल्या तेव्हा मोगलांच्या धामधुमीत वराळ्याची झालेली अवस्था आणि विस्कटलेली घडी भवानीबाई यांनी पुन्हा बसवली. त्यानंतर काही दिवसांनी त्यांचे पती शंकराजी महाडिक यांचे निधन झाले आणि त्यांच्या निधना निधन झाल्यानंतर भवानीबाई ह्या सती गेल्या. वराळे व काळगंगा येथील संगमावर असलेली समाधी पाहण्यासाठी इतिहासप्रेमी तिथे आवर्जून येत असतात. भवानीबाई यांना दुर्गोजी व अंबोजी असे दोन मुलं होते. वराळे गावामध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे सोयरगाव, त्यांच्या जावयाचं गाव, संभाजी महाराज यांच्या जावयाचं गाव या येथे झालेल्या पराक्रमाच्या गाथा, पत्रव्यवहार, लेख ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आवर्जून पाहायला मिळतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि वीर अशा भवानीबाई यांना आपला मानाचा मुजरा. जय जय शिवराय.